नमस्कार, मी मधुरा. MadhurasRecipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. लवकरच नवरात्र सुरू होत आहे आणि नवरात्र आणि उपवासासाठी आज आपण एक स्पेशल पदार्थ करणार आहोत, तो म्हणजे मलाई चमचम. आता हा पदार्थ दिसायला अगदी सिंपल आहे पण तो तितकाच सुंदर देखील आहे, अगदी आपल्या वामन हरी पेठे सन्सच्या उत्तम दागिन्यांप्रमाणे. या दागिन्यांचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये सिम्प्लिसिटी आहे आणि त्याचबरोबर सौंदर्य देखील आहे आणि वर्षानुवर्षांचा सराव आणि कुशलतेने हे साध्य होतं. चला तर मग परंपरा आणि टेस्टचा मेळ साधून सण साजरा करूयात. चला आता ही चमचम अगदी आपण आहे ना सोप्या पद्धतीने करणार आहोत. आता इथे मी पाव किलो पनीर घेतलेलं आहे. घरी तयार केलेलं पनीर वापरलं तरी चालेल. इतकं पनीर बनवण्यासाठी दोन लिटर दुधाचा वापर करावा लागेल. आता काय करूयात, हे पनीर आहे ना आपल्याला किसून घ्यायचं आहे व्यवस्थित. चला आता पनीर किसून घेतलेलं आहे. आता यामध्ये ना तीन चमचे ॲरारूट पावडर घालायची. उपवासासाठी बनवतो म्हणून ॲरारूट पावडर, ज्याला तवकीर असंही म्हटलं जातं, किराणा मालाच्या दुकानात आरामशीर मिळते. रेग्युलरसाठी बनवत असाल तर एक दोन चमचे मैदा घालू शकता किंवा मग कॉर्नफ्लॉवर घातलं तरी चालेल. आणि त्याचसोबत यामध्ये मी घालते पिवळा खायचा रंग. रंग नाही घातला तरी काहीच हरकत नाही आहे. आणि आता हे सगळं एकत्र करून आहे ना मिसळून घ्यायचं आणि हाताच्या पंजाने असं मॅश करून करून घ्यायचं. थोडं थोडं पनीरचं मिश्रण घ्यायचं आणि त्यात ज्या गुठळ्या असतील त्या मोडून घ्यायच्या. याचं जे रवाळ टेक्स्चर आहे ते पूर्ण आपल्याला सॉफ्ट आणि स्मूथ करून घ्यायचं. एक दहा ते पंधरा मिनिटं लागतात. फूड प्रोसेसर असेल तर त्याच्यामध्ये ही प्रोसेस करू शकता किंवा मिक्सरमध्ये केली तरी चालेल. चला आता हे छान मी मळून घेतलेलं आहे. बघा एक सारखं झालंय. याला रवाळ जे टेक्स्चर होतं ते पूर्ण निघालंय. आता याचे छोटे छोटे गोळे घ्यायचे, खूप मोठे नाही करायचे कारण ते फुलतात पाण्यामध्ये. पेढ्यापेक्षाही लहान आकाराचा केला तरी चालेल. आधी गोल आकारात करून घ्यायचं आणि मग याला असा एक उभट आकार द्यायचा, लंबुळका या पद्धतीने.
चला, चमचमचे गोळे आपल्याला छानपैकी शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी घेते दोन कप साखर. आता दोन कप साखर आहे तर यामध्ये आपण दोन कप पाण्याचा वापर करतो. चला, आता साखर विरघळेपर्यंत याला एक उकळी काढून घेऊयात. आणि शक्यतो ना चमचम बनवण्यासाठी असं एक पसरट भांडं, तवा, कढई जे काही असेल ते घ्यावं. म्हणजे मग काय होतं ना, ते, अ, जे चमचम आहे ते फुललं की त्याला जागा मिळते. खूप असं तुम्ही जर, अ, बारीक तोंडाचं बाऊल किंवा कढई घेतली तर ते एकमेकाला चिकटू शकतात, त्यामुळे पसरट भांड्याचा वापर करायचा. चला, आता पाण्याला छानपैकी उकळी आलेली आहे. गॅस मंद आचेवर करून घेतलाय. आता यामध्ये हे एक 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 चमचम आपण घालूयात. उकळत्या पाण्यामध्ये हे चमचमचे गोळे सोडले ना की त्याला अजिबात कुठूनच स्पर्श करायचा नाही, टच करायचा नाही. यावर झाकण ठेवायचं आणि उकळत्या पाण्यामध्ये झाकण ठेवून आठ ते दहा मिनिटं हे छान उकळून घ्यायचं, खळखळून शिजवून घ्यायचं. म्हणजे हे सगळ्या दिशेने छान शिजलं जाईल, त्यामध्ये तो पाक आहे तो छान मुरला जाईल. उकळत्या साखरेच्या पाकामध्ये हे आपले चमचमचे गोळे आपण छान दहा मिनिटं वाफवून घेतलेले आहेत, शिजवून घेतलेत. आणि बघा क्या बात है, बघा काय फुललेत, वा वा वा. म्हणजे जो साईज होता त्याच्या जवळपास दुप्पट झालेले आहेत. आणि पाणी आहे ना हे असं उकळतं हवं, नाहीतर मग काय होतं ते गोळे सुटतात. आता गॅस बंद करतेय. आता गॅस बंद करून हे काढायची अजिबात गडबड करायची नाही, गरम पाण्यातच ठेवायचे. काय होतं ना, काढायची गडबड केली तर हे गरम गरम याच्यातून थंड वातावरणात येतं आणि मग ते गोळे आहेत त्याचा गोल गरगरीत आकार जातो आणि मग त्याचे चपटे होतात. त्यामुळे हे असंच या पाण्यामध्ये ठेवूयात. मलाई चमचम बनवतोय, त्यामध्ये स्टफ करण्यासाठी जे क्रीम लागतं ते आपण तयार करूयात किंवा मलाई खवा जो लागतो तो तयार करूयात. तर सगळ्यात आधी घ्यायचे पाव कप दूध, यामध्ये आपण घालूयात एक चमचा साखर, अर्धा कप मिल्क पावडर आणि एक चमचा तूप. गॅस सुरू नाही केलेला, आता हे आधी मिसळून घेऊयात सगळे एकत्र. आता हे व्यवस्थित मिसळून झालं की आपण गॅस करूयात सुरू आणि मध्यम आचेवर एकसारखं ढवळत हे दाटसर होईपर्यंत आपण शिजवून घेऊयात.
एक पाच ते सहा मिनिटं फक्त लागतात हे मिश्रण तयार व्हायला. हे बघा, छान असा गोळा, एकसंध गोळा तयार झालेला आहे. आता गॅस बंद केलेला आहे आणि हे मिश्रण देखील आपण पूर्ण थंड करून घेऊया. चला, हा साखरेचा पाक आहे, हा बऱ्यापैकी थंड झालेला आहे. आता यातले हे चमचमचे गोळे आपण काढून घेऊयात. चला, आता हे काढून झाले की हे फ्रीझरमध्ये ठेवलं तर एक दहा मिनिटं पुरेसे होतात. फ्रीजमध्ये ठेवलं तर अर्धा तास तरी ठेवा, म्हणजे हे जर असे सेट व्हायला मदत होतात. म्हणजे मग आपल्याला हलकेसे फर्म झाले ना की त्याच्यामध्ये क्रीम भरणं सोपं होऊन जातं. चला, एक दहा मिनिटं फ्रीझरमध्ये थंड करून घेतले आहेत आणि बघा मस्त दिसत आहेत हे चमचमचे रोल्स. आता काय करायचं, आता याच्या आहे ना बाजूने बाजूने मध्यभागी एक चीर देऊन घ्यायची. पूर्ण कट नाही करायचं, फक्त असं एक आतपर्यंत, म्हणजे सँडविच बेसिकली आपल्याला सँडविच टाईप हे करायचं. आता हे हलकंसं उघडून घ्यायचं आणि हे जे क्रीम आपण तयार केली ही यामध्ये भरून घ्यायची. सुंदर दिसतंय. आणि गार्निश करण्यासाठी यावर चेरी ऑन the cake, तसं चेरी ऑन the chamcham. क्या बात आहे, मस्त. आता याच प्रकारे आपण सगळे आपले चमचम तयार करून घेऊयात. मलाई चमचम इथे बनवून तयार आहे. फ्रीजमध्ये तीन ते चार दिवस हे छान टिकतं आणि आपली इथे देवी देखील नखशिखांत छान सजलेली आहे. तुम्ही देखील नजीकच्या वामन हरी पेठे सन्सच्या स्टोअरला व्हिजिट करा आणि या सणासुदीच्या जय्यत तयारीला लागा. तर पुन्हा भेटूयात अशा छान छान रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
MadhurasRecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.